कणकवली शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाखालील पार्किंग स्टॉल, फुले, फळे, भाजी विक्रेते, पुलाच्या बाजूला सर्व्हिस रोडवर उभी असलेली वाहनं आदी अतिक्रमण हटवण्याच्या सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्या होत्या. जवळपास 1.5 महिन्याचा काळ उलटला तरी परिस्थिती जैसे थे आहे. पाहूयात. महामार्ग चौपदरीकरणानंतर कणकवली शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाची साधारण 5 वर्षांपूर्वी बांधणी झाली. पूल पूर्ण झाल्यापासून ते आजपर्यंत पुलाखालील भाग विविध विक्रेते, स्टॉल, वाहनांनी व्यापलेलाच असतो. त्यातच उड्डाणपुलाला लागून वाहनेही उभी केलेली असल्यानं सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या अन्य वाहनांना मोठा अडथळा होतो.
अर्थात मंत्री महोदयांनी आदेश दिल्याच्या नंतर आम्ही कारवाई सत्र राबवले असं दाखवण्याचा प्रयत्न न करेल तर ही सरकारी यंत्रणा कुठली? पालकमंत्री नितेश राणे यांनी आदेश दिले त्याच्या दुसऱ्याच दिवशी RTO विभाग, कणकवली पोलीस, नगरपंचायत प्रशासनातील अधिकारी हे उड्डाणपुलाखाली दाखल झाले. उड्डाणपुलाखाली सातत्याने जी पार्क केलेली वाहने असतात त्या वाहन चालकांना, वाहनधारकांना तेथून वाहने हटविण्याच्या सूचना दिल्या गेल्या. अनेक विक्रेते आहेत, त्या विक्रेत्यांना काही इशारे दिले गेले. साधारणपणे 1 ते 2 तास हे कारवाईचं नाटक रंगलं. त्यानंतर ही अधिकारी मंडळी तेथून निघून गेली. ती आज तागायत 1.5 महिना होऊन उलटला तरी येथे आलेले नाहीत.
एका बाजूला उड्डाणपुलाखालील जागेत अतिक्रमण करता येत नसल्याचा न्यायालयीन आदेशाचे प्राधिकरणातर्फे नोटीस बोर्डही लावले आहेत. दुसऱ्या बाजूला महामार्ग प्राधिकरणातर्फे उड्डाणपुलाखालील जागा ही सुशोभीकरण करण्यासाठी नगरपंचायतीकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. मात्र सुशोभीकरण बाजूलाच राहिलंय. सर्व्हिस रोड भोवतालचा परिसर बकाल करून टाकला आहे. उड्डाणपुलाखालील विशेषतः आप्पासाहेब पटवर्धन चौक परिसरात भाजी विक्रेत्यांचा मोठा भरणा आहे. नगरपंचायतीतर्फे भाजी मार्केटची इमारत बांधून तयार आहे, पण काही तांत्रिक कारणामुळे ही इमारत अद्यापही नगरपंचायतीकडे हस्तांतरित झाली नाही. साहजिकच आम्हाला हक्काची जागा द्या व त्यानंतरच आम्ही पुलाखालील दुकानं हटवू अशी मागणी भाजी विक्रेते करत आहेत.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कणकवली हे मध्यवर्ती शहर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं, व्यापाराचं केंद्र आहे आणि तसं पाहिलं तर राजकीय उलाढालीचं मुख्य केंद्र आहे. त्यामुळे कणकवलीच्या समाज जीवनाला एखादी शिस्त असावी, काहीतरी त्याच्यामधनं निश्चितपणे मार्गदर्शक जिल्ह्याला किंवा इतर राज्याच्या भागांना व्हावं म्हणून सातत्यानं कणकवली व्यापारी संघ प्रयत्न करत होता. त्या प्रयत्न करण्याच्या माध्यमातून नॅशनल हायवे अथॉरिटीने 2023 साली कणकवलीतनं जो उड्डाणपूल गेलेला आहे त्या उड्डाणपुलाखालची संपूर्ण जागा नगरपंचायत कणकवलीकडे ब्युटिफिकेशन, सौंदर्यीकरणासाठी वर्ग केलेली आहे आणि हे एवढं काम 2023मध्ये होऊ नये, त्यामध्ये काहीच प्रगती होत नव्हती. सावंतवाडीला नॅशनल हायवे अथॉरिटीचे चौधरी नावाचे एक डेप्युटी इंजिनियर असताना त्यांना व्यापारी संघाचं शिष्टमंडळ भेटलं होतं. त्यांनी यंत्रणा राबवली होती आणि संपूर्ण अतिक्रमण जी होती पुलाखालची ती साफ करून त्यांनी मोकळं करून ठेवलं होतं. परंतु त्याचा फॉलोअप जो व्हायला पाहिजे होता, कारण चौधरींची बदली झाली, ते नागपूरला निघून गेले आणि त्यानंतर त्याचा फॉलोअप जो ठेवायला पाहिजे होता हा न झाल्यामुळे पुढच्या 2 वर्षामध्ये प्रचंड प्रमाणावर म्हणजे व्यापारी म्हणा, नागरिक म्हणा किंवा सगळ्यांची मानसिकता अशी झाली की हा एक दिवसाचा तमाशा असतो, त्याच्यामधनं निष्पन्न काही होत नाही. त्यामुळे त्यांनी परत होती त्याप्रमाणेच आपली सगळी आस्थापना तिथं सुरू केली आणि याच्यामुळे नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, वाहन चालकांना, त्यानंतर सर्वसामान्य येणे कणकवलीच्या बाजारात येणाऱ्या नागरिक ग्राहकांना सगळ्यांना त्याचा त्रास होत होता आणि याच्यामुळे त्याचा परिणाम कणकवलीतील व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होत होता. म्हणून सातत्याने नितेश राणे पालकमंत्री झाल्यानंतर त्यांच्याशी संपर्क ठेवून त्यांच्याबरोबर बोलणी करून याच्यामध्ये निश्चितपणे मार्ग काढा अशी मागणी केली जात होती. या बाबतीत या भागाचे खासदार नारायणराव राणे यांच्याशी व्यापारी संघाने संपर्क साधला होता. त्यांनी त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माजी पदाधिकाऱ्यांनाही सूचना दिलेल्या होत्या की बाबा हे होणं गरजेचं आहे आणि असं होऊनही काय होत नव्हतं. त्यामुळे आम्ही नियमितपणे पालकमंत्र्यांशी संपर्क ठेवून होतो. त्यामुळे 13 जूनला पालकमंत्र्यांनी व्यापारी संघ आणि कणकवलीच्या समाजसेवेशी संदर्भित 11 अधिकारी यांची एक संयुक्त बैठक कणकवलीच्या रेस्ट हाऊसला घेतली. रेस्ट हाऊसला घेतल्यानंतर व्यापारी संघाने जे निवेदन दिलेलं होतं ते सविस्तर होतं. त्याप्रमाणे त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. साधारणपणे 2 तास मीटिंग चालली. आलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी ते मान्यही केलं आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशीपासूनच 13 तारखेला शुक्रवार होता, 14 तारखेपासून त्याची अंमलबजावणी करायची म्हणून काही अधिकाऱ्यांनी ती सुरुवातही केली. त्यातला एक भाग होता नॅशनल हायवे अथॉरिटीच्या पुलाखाली असलेल्या सगळ्या याचा सर्वे करणे आणि ज्या ज्या अनधिकृत गोष्टी तिथे आहेत, जी रेलिंग तोडलेली आहे त्या मोकळ्या जागेची, ती सगळी बसवणं आणि ही बसवण्याचं काम नगरपंचायत कणकवलीनं मान्य केलेलं होतं. आणि हे सगळं होऊ नये, फक्त एकच शनिवारचा दिवस तेवढं काम राबलं. त्यानंतर कारणं काय कळायला मार्ग नाही, परंतु ही सगळी जी यंत्रणा होती ही एकदम ठप्प झाली आणि 14 जून ते आज 31 जुलै किंवा आज 2 ऑगस्ट या तारखेपर्यंत त्याच्यामध्ये काही सुधारणा नाही, काही प्रगती नाही किंवा काही त्याच्यामध्ये कार्यवाही नाही. हे का होतं हे कळायला मार्ग नाही. नागरिकांमध्ये मात्र अशी चर्चा आहे की पालकमंत्री सांगूनही अधिकारी त्यांचं ऐकत नाही, कारण त्यांनी दाखवण्यापुरतं एक दिवसाचं नाटक केलं आणि त्यानंतर ते पूर्ण थांबवलं, अशी एक नागरिकांमध्ये चर्चा आहे. व्यापारी संघाच्या काही सदस्यांचंही मत असंच झालेलं आहे की पालकमंत्र्यांच्या जर आदेशाला किंवा मीटिंग घेऊन त्यामध्ये मान्य केलेल्या गोष्टींना जर कार्यवाही होत नसेल तर सर्वसामान्य माणसांचं काय होणार? अशा प्रकारची ही सगळी यंत्रणा आहे. आणि याच्यामध्ये आता विशेष करून गणपती हा सगळ्यात मोठा सण आहे. त्या सणाच्या वेळेला जाणवली नदी ते गड नदी या दोन पुलाच्या मधल्या कणकवलीच्या शहरामध्ये जी काय अनागोंदी होईल, जी काय अंधाधुंदी होईल, त्याच्या बाबतीत आम्ही फार साशंक आहोत.
या संदर्भात पुन्हा एकदा पालकमंत्र्यांची भेट घेणार का?
कसं आहे, सातत्याने 3 महिने पालकमंत्र्याशी संपर्क केल्यानंतरच मिटिंग झालेली होती. त्यामुळे आता मिटिंग घेऊन त्यामध्ये परत एखाद्या वेळेला मिटिंग होईल, कारण ती मिटिंग झाल्यानंतर 1 महिन्याने आढावा बैठक घ्यायची ठरलेली होती, तीच झालेली नाही आहे. आढावा बैठकीचंही नियोजन केलेलं नाही आहे. अर्थात अधिवेशन असेल, काही कारण असेल, परंतु तीच झालेली नसल्यामुळे परत समजा आम्ही गेलो तर ही कटकट कशाला असं समजा मंत्र्यांचं मत झालं तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही आपण टाळतोय, कारण आम्ही सगळी बाजू मांडलेली आहे, त्याच्यावर कारवाईचे आदेश झालेले आहेत. आता ते फक्त होणार का नाही हे पालकमंत्र्यांच्या कोर्टमध्ये चेंडू आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, अधिकाऱ्यांना सांगायचं आहे का आमच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे, हा सर्वस्वी निर्णय त्यांच्याकडे आहे.
मात्र ही इमारत नगरपंचायतीला ताब्यात कधी मिळणार व भाजी विक्रेत्यांना बसण्यासाठी हक्काची जागा कधी उपलब्ध होणार हा प्रश्नही अनुत्तरितच आहे. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. या काळात जिल्हाभरासह कणकवली शहरातही गणेश भक्त चाकरमानी मोठ्या संख्येने येत असतात. कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील सद्यस्थिती लक्षात घेता येणाऱ्या काळात या उड्डाणपुलाखालील जागेचं आणखीन विद्रुपीकरण होण्याची शक्यता आहे. म्हणूनच संबंधित विभागांनी याबाबत लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील अतिक्रमणे हटविण्याबाबत दस्तूरखुद्द पालकमंत्री नितेश राणे यांनी संबंधित अधिकारी वर्गाला सूचना केलेल्या होत्या. नारायण राणे असोत, निलेश राणे असोत किंवा नितेश राणे, ही राणे मंडळी ज्यावेळी विरोधी पक्षांमध्ये होती त्यावेळी सुद्धा त्यांच्या सूचना, त्यांचे आदेश डावलण्याची हिंमत कोणतेही अधिकारी करत नव्हते. आज तर नितेश राणे यांनी आपलं होम ग्राउंड असलेल्या कणकवली शहरातील समस्येबाबत अधिकारी वर्गाला सूचना, आदेश दिलेले होते, तरीही संबंधित अधिकारी वर्गाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अर्थातच पालकमंत्री नितेश राणे ह्या प्रकाराची गंभीर दखल घेतील आणि कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील अतिक्रमणाची जी समस्या आहे ती सोडविण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील, संबंधित अधिकारी वर्गाकडून ती समस्या सोडवून घेतील अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिक व्यक्त करीत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.